सर्वांना उदगीरकरांना, मायबाप जनतेला माझा सप्रेम नमस्कार. जय प्रहार. मी प्रहार जनशक्ती पक्षाचा जिल्हा प्रमुख या नात्यानं उदगीर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रहार जनशक्ती पक्ष उदगीर यांच्या वतीनं आम्ही निवडणूक दोन हजार पंचवीस लढवत आहोत. आम्ही उदगीर शहरामध्ये पाच उमेदवार आणि एक नगर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला आहे. सर्व माझ्या उदगीरकरांना विनंती आहे की आमच्या उमेदवारांना विजयी करा आणि नगराध्यक्ष पदांनाही विजय नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनाही विजय करा. आम्ही गेली आठ नऊ वर्ष झालं दिव्यांग असेल, अनाथ असेल, शेतकरी असेल शेतकरी असेल शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, दिव्यांग असेल यांच्यासाठी आम्ही काम केलेलं आहे. अनेक आंदोलन जसं कोरोना काळामध्ये आम्ही अनेक लोकांना अन्नधान्य किट असेल, दिव्यांगांना साहित्य असेल, शेतकऱ्यासाठी रस्ता रोको करून कर्जमाफीचा संदर्भ असेल, अनेक या आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आमच्यावर अनेक गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. पण आमच्या आज जे पत्रकार परिषद आमच्या शहराध्यक्ष यांनी घेतलेली आहे, त्यांना ते गेली एक वर्ष झाले या प्रहार जनशक्ती पक्षामध्ये काम करतायत. त्यांना थोडंसं कन्फ्युज झालं की मागील आमच्या काही पत्रकार बांधवांनी आता पत्रकार परिषदमध्ये प्रश्न उभा केले की बाबा तुम्ही गेली नऊ वर्ष का गप बसले होते, त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही, त्याबद्दल मी क्षमा मागतो आपणास आणि उदगीरकरांना सांगतो की प्रहार जन जनशक्ती पक्ष पक्षाच्या माध्यमातून आम्ही गेले अनेक वर्ष मी स्वतः जिल्हा प्रमुख या नात्यानं पूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकरी कर्जमाफी असेल, महाराष्ट्रभर जे बच्चू भाऊंनी गेले आठ महिने झाले आंदोलन केले, दिव्यांगासाठी जे सहा हजारचं मानधन असेल, मच्छीमार मारांसाठी जे आंदोलन असेल, कष्टकरी मजुरांसाठी कामगारासाठी जे आंदोलन असेल, त्या आंदोलनात मी गेले आठ महिने मी स्वतः त्या चळवळीत मी गेलेला कार्यकर्ता आहे आणि गेली आठ महिने मी भाऊच्या पाठीमागे खंबीरपणे असल्याने उदगीरकरांना एक सक्षम पर्यायी विरोधक मी देऊ शकलो नाही, ह्याच्यासाठी मला ते दीर्घ व्यक्त करतो. कारण मला तिथे वेळ न भेटल्यामुळे मला जास्तीत जास्त उमेदवार इथे उदगीरकरांना तिसरा पर्याय म्हणून देता आलं नाही, तरीही मी पाच उमेदवार आपल्या इथं वार्ड क्रमांक दोन, वार्ड क्रमांक पाच, वार्ड क्रमांक एकोणीस, मी स्वतः वार्ड क्रमांक पंधरा मध्ये आणि चौदा मध्ये उमेदवार दिलेला आहे आणि निलोफर शेख यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून दिलेला आहे. तरी मायबाप जनतेने आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. जसं आम्ही नऊ वर्ष रस्त्यावर उतरून दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांच्यासाठी आंदोलन केलेलं आहे आणि इथून पुढे आम्ही आंदोलन करू. आम्हाला फक्त तुम्ही बळ द्या आणि विजयी करा एवढी विनंती करतो आणि थांबतो.